नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथील आजचे म्हणजे दिनांक 23 डिसेंबर 2025चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज राहुरी येथे गावरान कांद्याच्या एकूण 12,161 आणि लाल कांद्याच्या एकूण 7,180 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. गावरान कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1505 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर 2 नंबर क्वालिटीचा गावरान कांदा 1005 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 3 नंबर क्वालिटीचे कांदे 100 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गावरान गोल्टी कांद्याला 100 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत आज राहुरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच 1 नंबर क्वालिटीचा लाल कांदा 1505 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर 2 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1005 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. 3 नंबर क्वालिटीचे लाल कांदे 100 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि लाल गोल्टी कांद्याला 100 रुपयांपासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत आज राहुरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.